मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गातील तीनशे चाळीस पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पाहू शकता विविध जी पदे आहेत, ग्रंथपाल, वायरमन आहे, लेखापरीक्षक गट ड संवर्गातील सुद्धा आहेत, फिटर आहे, वायरमन, वीज तंत्री इत्यादी जी विविध पदे आहेत यासाठीची जाहिरात लवकरच जाहीर केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी परीक्षा आहे ही टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पाहू शकता यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्या अंतर्गत मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती राबवण्याबाबतचा संदर्भ पाहू शकता. विषयांकित प्रकरणी भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट पाहू शकता गट ड अराजपत्रित गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरताना स्पर्धा परीक्षा प्रक्रिया T C S I Tata consultancy services limited व I B P S या दोन कंपन्यांपैकी एका कंपनीमार्फत राबवण्याकरता संदर्भ क्रमांक एक शासन निर्णयान्वये मंजुरी दिलेली आहे. यानुसार पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील तीनशे चाळीस पदांची टप्प्याटप्प्याने सरळ सेवेने पदभरती करण्याकरता आपल्या कंपनीची निवड करण्याकरता माननीय आयुक्त महा पाहू शकता महोदय यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिलेली आहे आणि त्यानुसार हा पदांचा तपशील प्राप्त झालेला आहे. पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य या संवर्गातील वेतन श्रेणी आहे या सातव्या वेतन आयोगानुसार एस तेरा. त्यानंतर पदसंख्या एकूण सत्तावीस. कनिष्ठ अभियंता स्थापत्य मेकॅनिकलसाठीच्या दोन जागा, लिपिक टंकलेखकसाठीच्या तेरा, सर्वेअरसाठीची एक आहे, प्लंबरसाठीच्या दोन, फिटरसाठी एक आहे, मिस्त्री या पदासाठीच्या दोन. त्यानंतर पाहू शकता पंपचालक आहे, अनुरेखक, वीजतंत्री, संगणक प्रोग्रामर आहे, स्वच्छता निरीक्षक, त्याचबरोबर संचालक आहे. त्यानंतर सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, अग्निशमक आहे, उद्यान अधीक्षक, लेखापाल, त्याचबरोबर डायलिसिस तंत्रज्ञ. यानंतर पाहू शकता बालवाडी शिक्षिका आहे, अधिपरिचारिका, प्रसविका, औषध निर्माण अधिकारी, लेखापरीक्षक, सहाय्यक विधी अधिकारी आहे, वायरमन आणि ग्रंथपाल अशा एकूण सव्वीस विविध संवर्ग आहेत. गट क आणि गट ड संवर्गातील वेतन श्रेणी सुद्धा त्यापुढे दर्शवण्यात आली आहे. टोटल एकूण तीनशे चाळीस जागा सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे टी सी एस मार्फत परीक्षा आयोजित करून भरल्या जाणार आहेत. उपरोक्त वरीलप्रमाणे सव्वीस संवर्गनिहाय एकूण तीनशे चाळीस पदांची भरती प्रक्रिया ही आपल्या कंपनीमार्फत पाहू शकता. कंपनी टी सी एससाठी हे पत्र देण्यात आलं आहे. या पद्धतीने पाहू शकता नगर परिषद भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. यामध्ये पाहू शकता या अगोदर बी एम सीची भरती प्रक्रिया पूर्ण झाली.
यानंतर पाहू शकता नागपूर महानगरपालिकेची जाहिरात ही सध्या उपलब्ध आहे. म्हणजे नागपूर महानगरपालिकेची भरती प्रक्रिया परीक्षा पूर्ण झालेली आहे, निकाल अजून बाकी आहे. त्यानंतर पाहू शकता यामध्ये त्याच्या पुढची नवी मुंबई महानगरपालिकेची भरती प्रक्रिया, त्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यानंतर कोल्हापूर आहे, नाशिक आहे, नागपूर महानगरपालिका आहे. सी एस कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ती सुद्धा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि आता आपण पाहिली मीरा भाईंदर महानगरपालिका तीनशे चाळीस जागांसाठीची जाहिरात ही याच महिन्यामध्ये येणार आहे. कारण टी सी एससाठी जी भरती प्रक्रिया राबवण्याबाबतसाठीची महत्त्वाची माहिती ही जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीने हा डेटा उपलब्ध झाला आहे. या पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. लवकरच अधिकृत जाहिरात जी आहे ही संकेतस्थळावर उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने डिटेलमध्ये जी पदे आहेत, शैक्षणिक पात्रता, इथं सर्व माहिती अधिकृत जाहिरातीमध्ये उपलब्ध होईल आणि ही अपडेट लवकरच आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. अशा पद्धतीने मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत तीनशे चाळीस पदांसाठीची भरतीची जाहिरात येत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार आत्तापासूनच या भरती प्रक्रियेसाठी तयारी करू शकतात आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर लवकरच त्याची अपडेट दिली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.